लोकसभा निवडणुकीच्या तारखा जवळ येत आहे. यामध्ये बारामती मतदारसंघातील लढत पवार कुटुंबातच होणार आहे. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार विरुद्ध Supriya Sule असा सामना रंगणार आहे. सुनेत्रा पवार मतदारसंघामध्ये भेटीगाठी घेत आहेत. भोरमधील भेटीवेळी सुनेत्रा पवार यांनी अजित पवार यांनी पक्ष चोरलेल्या टीकेला उत्तर दिले. यावेळी त्यांनी थेट Sharad Pawar यांना सवाल केला. अनेक वर्षापासून पवार साहेब सांगत होते की व्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाला मिळाले पाहिजे. आपण संविधानाच्या गोष्टी सांगतो, लोकशाही आहे असे सांगतो. मग लोकशाही असेल तर आणि Ajit pawar यांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून 80% लोक बरोबर आली असली तर पक्ष चोरला आहे अशा प्रकारचे आरोप कशा प्रकारे लागू शकतात, असा थेट सवाल सुनेत्रा पवार यांनी Sharad Pawar यांना विचारला. आपण लोकशाहीच्या गप्पा मारतो मग लोकशाही नेमकं कशाला म्हणायचं, असा सवाल देखील सुनेत्रा पवार यांनी विचारला. संविधानाने प्रत्येकाला विचार स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. मग Ajit pawar यांनी त्यांची भूमिका बदलली, त्यांचा विचार वेगळा मांडला तर त्यात चुकीचं काय, असा सवाल त्यांनी विचारला. विकास करायचा असेल तर सरकारमध्ये असणे गरजेचे आहे, म्हणून Ajit pawar यांनी त्यांची भूमिका बदलली, असे सुनेत्रा पवार म्हणाल्या. सुनेत्रा पवार यांच्या प्रश्नावर Sharad Pawar यांच्याकडून काय उत्तर येतं हे स्पष्ट होईलच. तोपर्यंत अशाच राजकीय बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.